नमस्कार मंडळी, R D production house प्रस्तुत क्षणभर गप्पा Media partner राजमुद्रा फिल्म या कार्यक्रमामध्ये मी जयेश शिंदे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याकडे मराठी राज्यभाषा दिन साजरा करण्यात येतो. तर मराठी राज्यभाषा दिनानिमित्त आपल्याकडे अशी काही मंडळी आलेली आहेत ज्यांनी मराठी भाषेसाठी एक चळवळ उभी केली आहे आणि त्या चळवळीमार्फत त्यांनी मराठी भाषे बोलण्यासाठी लोकजागृती केलेली आहे. विविध ठिकाणी त्यांनी त्यांचा प्रभाव पाडलेला आहे. त्या लोकांसोबत आज आपली ही च आपल्या गप्पांची मैफिल रंगणार आहे. तर आपण स्वागत करूया मराठी बोला चळवळीच्या सहकाऱ्यांचं. मनापासून स्वागत करूया. मनापासून स्वागत आहे. मराठी बोला चळवळ कशी सुरुवात झाली चळवळी?
चळवळीची सुरुवात जी झाली होती आठ दहा वर्षापूर्वी, जर तुम्हाला आठवण असेल तर फेसबुक आणि ट्विटर जेव्हा अगदीच नवीन नवीन होते तेव्हा ऑर्कुट फार मोठ्या प्रमाणात पसरलेलं होतं. तर काही मराठी वेडी तरुण मित्रमंडळी जी काही पुण्यातली होती, एक दोन जण साताऱ्यातली होती, अशी काही जणांनी एकत्र येऊन एक एक समूह स्थापन केला होता ऑर्कुटवरती आणि कडवट मराठी असं त्याचं नाव ठेवलं होतं. हा कडवट मराठी समूह हळूहळू नंतर मग फेसबुकवरती जास्त व्यक्त व्हायला लागला. ट्विटर तर फार नंतर आलं त्याच्यानंतर, पण फेसबुकवरती जेव्हा हे लोक एक म्हणजे वैयक्तिक त्यांच्या खात्यावरती व्यक्त होत गेले, त्यातनं आमच्यासारखे काही अजून मराठीवरती प्रेम असणारे लोक जोडत गेलो आणि मग आता आपला एक मोठा समूह तयार झाला पाहिजे, आता आपल्या समूहाला काहीतरी नाव दिलं पाहिजे. त्यातनं दोन हजार बारा तेराच्या सुमारास आम्ही मराठी बोला चळवळ ह्या नावाने सुरुवात केली. साधा सोपा उद्देश की लोकांनी बोलताना महाराष्ट्रात मराठीत बोललं पाहिजे, संपर्काची व्यवहाराची भाषा मराठी झाली पाहिजे, आणि त्यातनं ही मराठी बोला चळवळ सुरू झाली होती बारा ते तेराच्या सुमारास.
दोन हजार बारा बारा हो. एकूणच चळवळीचं काम कसं सुरू झालं? म्हणजे चळवळीचं काम हे रस्त्यावर उतरून झालं की तुम्ही एक नम्रपणे विनंती करून की वेगळ्या प्रकारे?
चळवळीचं काम खरं म्हणजे एकाच प्रकारे चालतं सध्या तरी, आणि ते म्हणजे ऑनलाईन. आपल्याकडे खूप चांगली समाज माध्यम आहेत आणि या माध्यमांचा प्रभाव प्रचंड मोठा आहे. बऱ्याच वेळा आपल्याला खूप मनापासून इच्छा असते, तळमळ असते की मला मराठी भाषेसाठी काहीतरी करायचं आहे, पण मग त्याच्यासाठी मोर्चे काढायचे म्हटले, जेलमध्ये जायचं म्हटलं, किंवा एक दिवस माझा ऑफिसचा बुडवून कामाचा बुडवून कुठं जायचं म्हटलं की माझ्या जीवावर येतं. मग हे सगळं करायची काही एक गरज नाही. तुम्ही घर बसल्या तुम्ही असलेल्या जागी काहीही एकही पैसा न खर्च करता, वेळ न वाया घालता, घाम न गाळता काम करू शकता मराठीसाठी. काय करायचं तर जेव्हा जेव्हा तुम्ही भाजी घ्यायला जाता, जेव्हा जेव्हा तुम्ही कुठेही, जेव्हा तुम्ही घरी असतात आणि तुम्हाला फोन येतात कोणाचे, तुम्ही मराठीतनं मागणी करायची की आमच्याशी मराठीत बोला, तुम्ही मराठी राज्यात आहात.
हो.
तर चळवळ करण्यासाठी तुम्हाला कुठे जायलाच पाहिजे, तुम्हाला खर्चच केला पाहिजे, तुम्हाला रक्त अशी काहीही गरज नाही. तुम्ही घर बसल्या तुम्ही सोशल माध्यमांवरती व्यक्त होताना इतर कोणत्या परक्या भाषेपेक्षा आपल्या भाषेतनं व्यक्त व्हा.
तर अशा प्रकारे ही चळवळीची सुरुवात झाली. मग त्यातनं अजून गोष्टी नव्या कशा घडत गेल्या, तर जिथे जिथे मराठीची गळचेपी होते, जिकडे मराठी दाबली जाते, ज्या ठिकाणी मराठी असायला हवी पण मराठी नाही आहे, अशा ठिकाणी आम्ही पत्र लिहायला लागलो. आम्ही ट्विटरवरती मागण्या करायला लागलो. त्या त्या सरकारी संस्थेची जी फेसबुक पान असतात त्यांच्यावरती आम्ही दाद मागायला लागलो. मग त्याच्यावरून त्यांना विपत्र लिहायची, म्हणजे ईमेल्स लिहायचे, आणि मग त्याच्यातनं हे बदल घडत गेले.
हो.
तर थोडक्यात आपण कुठेही मागणी, आपला आग्रह कमी न करता पण नवीन काळानुसार बदल घडवत घडवत चळवळीने असे अनेक बदल घडवून आणले आहेत.
मग लोकांकडून अशी प्रतिक्रिया आली की चळवळी चळवळ म्हणजे जी चळवळ होती आपली, त्या चळवळीमधून लोकांची कशी प्रकारे प्रतिक्रिया होती, म्हणजे लोक कशा प्रकारे तुम्हाला पाठिंबा द्यायचे, पाठिंबा द्यायची की काही वेळेस नकारार्थी भूमिका सुद्धा तुमच्याकडे आल्या होत्या?
हो, हे दोन्ही प्रकारे होतं खरं म्हणजे, की काही लोक म्हणतात की हे फक्त ऑनलाईन माध्यमांवरती राहणारे लोक आहेत, तुम्ही प्रत्यक्ष जमिनीवरती काही काम करत नाही. पण सकारात्मक प्रतिक्रिया सुद्धा येतात. आता मी उदाहरण सांगतो तुम्हाला एक, की मध्यंतरी एका मोठ्या कंपनीने, जागतिक ब्रँडने नागपूर वगैरे भागामध्ये अमराठी भाषेत जाहिराती केल्या होत्या. आता प्रत्यक्ष इथनं मला नागपूरमध्ये जाणं शक्य नाही आहे, पण तिथे जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांना जर आपण सांगू शकलो की तुम्ही या या लोकांना पत्र लिहा, किंवा इथून मी सुद्धा प्रत्यक्ष लिहू शकतो ते पत्र. मी ट्विटरवरती दोन चार वेगवेगळे ट्विट टाकून त्यांच्या त्यांचा दुवा बनवला, किंवा मी फेसबुकवरती त्याबद्दल लिखाण केलं, ते अजून चार जणांनी वाचलं, ते अजून चार जणांनी सामायिक केलं, त्यावरून अजून चार जणांनी त्यांना पत्र लिहिली, बदल नागपुरात घडला. थोडक्यात असं आहे की प्रत्येक संस्थेची, प्रत्येक चळवळीची एक काम करण्याची पद्धत असते. मराठी बोला चळवळीने हा पर्याय निवडला आहे की आपलं काम कायदेशीर मार्गाने व्हायला पाहिजे, ते सनदशीर मार्गाने व्हायला पाहिजे. प्रत्येक वेळी तुम्हाला रस्त्यावरती उतरा, तोडफोड करा हाच पर्याय नसतो, तर आपण कायदेशीर मार्गाने जाऊन सुद्धा कायमस्वरूपी चांगले बदल घडवू शकतो. आणि म्हणून आम्ही हा मार्ग निवडला आणि आम्हाला त्याच्यातनं आता खूप अधिक सकारात्मक प्रतिसाद मिळतो.
खूप छान आहे. म्हणजे रस्त्यावर उतरून किंवा एखाद्या वेळेस मारून झोडून करण्यापेक्षा शब्दाचा मार जास्त अधिक लागतो, ती तशी भूमिका तुमची.
हो, कारण तुम्ही मारून सोडून केलं तर ते तात्पुरते बदल होतात, पण तुमच्या मनात राग राहणार.
हो.
इथे जेव्हा मी तुम्हाला सांगतो हा कायदा आहे, हा कायदा तुम्हाला पाळायला पाहिजे, तेव्हा लोक ते नक्कीच मनापासून स्वीकारतात. हा नक्कीच फायदा होतो.
येस, हा नक्की. आणि मराठी भाषेची सध्याची स्थिती म्हणजे परिस्थिती आता बघताना आणि त्यावेळेस म्हणजे साधारणपणे एक चाळीस पन्नास वर्षापूर्वी किंवा दोन हजार सालाच्या आधी एकोणीसशे मध्ये, तर त्यावेळेस वेगळी होती आणि आता वेगळी होती, त्यात काय फरक वाटतो आपल्याला?
त्यावेळेस काय आहे की त्यावेळेस दुसऱ्या भाषेचं मराठी भाषेवर आक्रमण नव्हतं. आता बरेच शब्द आक्रमण आहे. आता तुम्ही जर हे बघाल, घरामध्ये टी व्ही बघतो, तर टी व्हीमध्ये साधारणतः हेडलाईन कसे असतात की भारताने पाकिस्तानचे दोन सैनिकांचा खात्मा केला, चुनावी जुमला, हे आधी नव्हतं,
हो.
शहीद झाले.
शहीद असं आहे. तर हे हे तेव्हा नव्हतं, हे आत्ता आहे. आणि आम्ही आमच्या चळवळीतून त्यांना ट्विटरवर पत्र वगैरे पाठवून बरेच बदलसुद्धा घडवून आणलेले आहेत. आणि आता सकाळ, दैनिक सकाळने मान्य केलेलं आहे की शहीदऐवजी ते हुतात्मा हा शब्द वापरायला
हो. हो, हा पण एक खूप चांगला
चांगला सकारात्मक बदल.
सकारात्मक.
आणि त्याच्यात खूप पाठिंबा सुद्धा आला सगळ्यांचा आणि तुमच्या चळवळीने ते खा- खूप छान केलं, वेगवेगळी कामं केली, जसं नेरूळ स्टेशन असू दे, टिळक नगर, तर त्या बाबतीत सुद्धा.
बरेच स्थानकांवरती मराठी नावं ही चुकीच्या पद्धतीने लिहिली गेली. आता समजा माझं नाव चंदन आहे, तर ते मराठी असो, इंग्रजी असो, फ्रेंच असो, रशियन असो, कोणत्याही भाषेत माझं नाव चंदनच राहणार आहे.
हो.
पण असं होतं की टिळकनगरचं तिलकनगर लिहिलं जातं, नवी अमरावतीचं नई अमरावती लिहिलं गेलं होतं, राजधानी एक्सप्रेसचं नाव वेगळ्या प्रकारे लिहिलं गेलं होतं. तर हे बदल आपण घडवून आणले. आपण त्यांना पत्र लिहिले, जे मंत्रालय होते वेगवेगळ्या त्या भागातले त्या त्या विषयाचे, त्या मंत्रालयांना आपण पत्र लिहिले, रेल्वेला आपण बऱ्याच वेळा पत्र लिहिले, तिकडे जाऊन आपण निवेदनं दिली आणि त्यांना सांगितलं की ही चुकीची पद्धत आहे, ही पद्धत बदलली गेली पाहिजे. आणि त्यांनी ते मान्य करून ती नवे फलक त्यांनी त्या त्या ठिकाणी लावले. म्हणजे टिळकनगरचं नाव बदललं, नेरळचं नाव बदललं आणि ते नवीन फलक आपण लावून घेतले. तर भाईंदरचं
भाईंदर, भायंदर
भाई हो.
केलं तिकडे, ते म्हणजे भाईंदरच्या ऐवजी भायंदर असं लिहिलं गेलं होतं. तर ते ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी त्या बदलण्यासाठी, आणि असं होतं की जेव्हा या गोष्टी फेसबुकवर सारख्या माध्यमांवर येत जातात तेव्हा लोकांचं त्याला आपोआप पाठिंबा, जागृती घडत जाते, त्याबद्दल अधिक लोक जोडले जातात. आणि मग अशाच प्रकारे आज चळवळीला पंधराहून अधिक हजार लोकांनी जोडले गेले आणि मग ते आपापल्या पद्धतीने मराठीची आग्रही मागणी करत आहेत.
मरा मराठी म्हणलं की मराठी शाळा पहिल्या येतात. मराठी शाळांची म्हणजे जी पटसंख्या आहे ती खाली होत चालली, त्याविषयी लोक खूप काही वेळेस येतात, बोलतात, पण त्याच्यावर पुढे काही उपाय वगैरे सुचत नाही. तर तुमच्या मते मराठी शाळांना कसं प्रकारे वाचवलं जाऊ शकतं किंवा मराठी शाळा का बदल करण्याची, काळानुसार बदलण्याची गरज आहे?
हे खरं तर दोन वेगळे मुद्दे आहेत पूर्णपणे.
हम्म.
मराठी शाळा ह्या असल्याच पाहिजे, त्यामध्ये काहीही वाद नाही, म्हणजे हा शंकेचा मुद्दा असूच शकत नाही. मराठी राज्यामध्ये मराठी शाळांना मराठी भाषेला प्राधान्य असलंच पाहिजे. पण मराठी शाळेत मी माझ्या मुलांना शिकवलं तरच मी मराठीचा खरा कार्यकर्ता आहे, हा जो आक्षेप आहे हा अत्यंत चुकीचा आहे. म्हणजे माझे बरेच मित्र आहेत, इव्हन चळवळीचे अनेक कार्यकर्ते आहेत जे इंग्रजी माध्यमातून शिकले आहेत आणि मराठीचं अत्यंत मनापासून ते तळमळीने काम करतात. म्हणजे तुम्ही कोणत्या माध्यमातून शिकला हे महत्त्वाचं नसून व्यव मी मगाशी म्हटलं असं व्यवहाराची भाषा मराठी झाली पाहिजे, शिक्षणाची भाषा मराठी असलीच पाहिजे.
हो.
आता मी उदाहरण देईन तुम्हाला, शंभर टक्के साक्षरता असलेल्या केरळसारख्या राज्यात आहे, तिथे मल्याळम शाळा कितीशा आहेत, जवळजवळ नगण्य आहेत. जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के तिथे शिक्षण जे दिलं जातं किंवा तामिळनाडूमध्ये सुद्धा इंग्रजी भाषेतनं दिलं जातं, पण म्हणून त्यांची त्यांच्या भाषेबद्दलची तळमळ कमी आहे का? तर अजिबात नाही.
हो.
तर व्यवहाराची भाषा म्हणून जो आपल्या राज्याच्या भाषेला मान द्यायला पाहिजे तो आणि शिक्षणाची भाषा हे दोन वेगळे मुद्दे आहेत. मी पुन्हा एकदा स्पष्ट करेन की मराठी राज्यात मराठी भाषेला प्राधान्य असलंच पाहिजे आणि शिक्षणात तर असलंच पाहिजे, कारण त्यातूनच लोकांना गोडी लागते.
हो.
जे अमराठी लोक आहेत, जे महाराष्ट्रात येऊन राहतात वगैरे, त्यांना त्यांच्या मुलांना मराठीबद्दलचं ज्ञान गोडी तिथूनच मिळणार आहे. पण फक्त मराठी शाळेत मुलं शिकवली म्हणजे माझं मराठीबद्दलचं कर्तव्य संपलं, हा चुकीचा मुद्दा.
हो, अगदी. म्हणजे असं अशी परिस्थिती सुद्धा होती की मराठीपर्यंत आपण दहावी ते बारावी पर्यंत शिक्षण घेतो. पुढच्या शिक्षणाला जेव्हा इंग्रजी किंवा इतर भाषांचा आपण अभ्यास करतो तेव्हा तो आपल्याला त्रास होतो. तर मग
हे वैयक्तिक आहे, म्हणजे माझं त्या त्या भाषेवर किती प्रभुत्व आहे यावरती ते ठरतं ॲक्च्युली की माझं एखाद्या भाषेवर प्रभुत्व किती आहे. तर मला मराठी दहावीपर्यंत शिकल्यानंतर पुढचं शिक्षण माझं इंग्रजीतनं करायचं आहे, तर इंग्रजी मी किती चांगल्या प्रकारे, पण मी माझ्या निरीक्षणानुसार सांगू शकतो, मी दहा वर्ष शिक्षणाचं काम, शिक्षण देण्याचं काम केलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी. माझ्या निरीक्षणावरून मी सांगतो, जे लोक मराठीतनं इंग्रजी शिकतात त्यांचं व्याकरण इतकं पक्कं असतं की त्यांना इंग्रजीतनं संभाषण करणं, इंग्रजीतनं वाचन करणं, बोलणं हे अत्यंत सोपं पडत असतं. म्हणजे तुम तुमचं व्याकरण इतकं पक्कं झालेलं असतं आपल्या भाषेत शिकल्यामुळे, मातृभाषेत शिकल्यामुळे.
हो.
कारण जेव्हा तुम्ही इतर भाषेतनं शिकता तेव्हा तिथल्या ज्या संकल्पना असतात त्या तुम्हाला समजून घेणं खूप कठीण पडत असतं लहान मुलांना. त्यामुळे लहान मुलांना जेव्हा आपण आपल्या भाषेतनं शिकवतो ते त्यांना शिकून घेणं सोपं पडतं आणि मग तेच पुढे जेव्हा आपण व्यक्त करायला सांगतो ते त्यांना सोपं पडतं.
हो.
म्हणजे तुमची विचारांची भाषा असते ना, तुम्ही विचार कोणत्या भाषेत करता त्या
तुम्ही एक
हे
भाषेत शिक्षण घेणं तुम्हाला अतिशय सोपं जातं.
हो, अगदी.
सोपं पडतं.
मातृभाषा जी असेल त्यातून शिक्षण घेतलं तर तुम्ही जगातली कोणतीही भाषा शिकू शकता.
हो, ते तर आहे नक्कीच.
शिकू शकतो शंभर टक्के.
आणि आता सध्या एक असं किंवा एक अ, आपलं स्टेटस वाढवण्यासाठी वगैरे एक हे केलं जातं की मराठीऐवजी इंग्रजी बोलूया, म्हणजे त्याचा इम्प्रेशन पडेल, त्याचा प्रभाव पडेल एखाद्या, म्हणजे आता मोठमोठ्या मॉल्स वगैरे जे काही एक वेगळा प्रकार आहे आता सध्या शॉपिंग सेंटर किंवा असं, तिथे इंग्रजीला जास्त प्राधान्य दिलं. मराठी असून सुद्धा दोन मराठी व्यक्ती सुद्धा इंग्रजीत पहिले बोलतात किंवा हिंदीत बोलतात, मग नंतर मराठीला प्राधान्य दिलं जातं. त्या बाबतीत काय सांगाल?
त्या बाबतीत म्हणायचं झालं तर आप- आताची जी तरुण पिढी आहे त्याच्यामध्ये हे प्रमाण जास्त दिसतं की तरुणांमध्येच हे प्रमाण जास्त दिसतं, कारण त्यांना इंग्रजी ही भाषा त्यांना अ, जास्त जवळची किंवा हे वाटण्यासाठी त्याला आपणच हळूहळू जबाबदार होत चाललेलो आहोत इंग्रजी आणि हिंदीच्या बाबतीत म्हणाल तर.
हम्म. हो, तरुणांमध्येच ही प्रमाण.
आता काही तरुण बोलताना एकत्र आपण सहजच क्या भाय कैसा आहे वगैरे हे इतकं छोट्या छोट्या गोष्टी रुजत चालल्यात ना, त्यामुळे हे सगळं घडताना दिसतंय आपल्याला. तर त्याच्यामध्ये आपण कटाक्षाने जर मराठी बोललो ना तर समोरचा मराठी बोलतो. मॉलमध्ये सुद्धा तुम्ही मराठी संभाषण करू शकता, पण त्यासाठी आपल्याला हे करणं गरजेचं आहे.
हो, आपल्याला तयारी केली
तयारी
सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे.
पाहिजे मराठी. हो.
आपल्यापासून झाली पाहिजे.
सध्या मराठीवरती म्हणजे मराठी बोलण्यासाठी जरी आपण एखादा सांगितलं, असं तर तुम्ही जरी बोलला आपण मराठीत बोलतो, समोरच्याचं उत्तर सुद्धा मराठीत अपेक्षित असतं.
हम्म.
तसंच आता एक मध्यंतरी दोन तीन दिवसापूर्वी एक घटना घडली होती मुंबईमध्ये.
हो,
हम्म.
तर
दादरमध्ये.
बरोबर.
तर त्या कुरिअर बॉयला मराठीत बोलण्यासाठी सांगितलं तर त्याने हल् हल्ला केला, प्रतिहल्ला केला किंवा हल्लाच केला पेनाने.
हम्म.
तर ही परी ही जी परिस्थिती किंवा ही जी घटना आहे ही आपल्या बाबतीत कशी बघ आप आपल्या दृष्टीने कशी आहे? कारण
या घटनेचे ॲक्च्युली दोन मोठे परिणाम आहेत आणि परिणामांपेक्षा त्याची दोन मोठी कारणं आहेत. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आपण आपल्या भाषेबद्दल थोडासा न्यूनगंड बाळगतो. आपल्याला असं वाटतं की आपली भाषा ही फक्त आपल्या एका लहानशा प्रांताची भाषा आहे आणि एक दुसरी अजून मोठी भाषा आहे जी पूर्ण देशाची भाषा आहे.
हम्म. बरोबर.
हे असं काही नाही आहे. म्हणजे जसं बऱ्याच वेळा आम्ही आमच्या पोस्टमध्ये वगैरे लिहितो फेसबुकवरती की भारत देशाला राष्ट्रभाषा आहे, हा सर्व ही सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे आपल्या देशातली.
हो. अच्छा.
तर ह्या अंधश्रद्धेचं निर्मूलन सर्वात आधी झालं पाहिजे.
बरोबर.
आपल्या देशाला कोणतीही राष्ट्रभाषा नाही. भारत देशाने कायद्याने असं म्हटलेलं आहे की बावीस समान दर्जा असलेल्या भाषा आहेत भारतामध्ये.
हो.
ही जेव्हा गोष्ट आपल्यापर्यंत कळेल तेव्हा आपण त्या दुसऱ्या भाषेला जे मोठं स्थान देण्याचा प्रयत्न करतो ते आपण कमी करू आणि आपल्या भाषेचं स्थान आपण वाढवू. दुसरी गोष्ट, जेव्हा दुसऱ्या प्रांतातनं, दुसऱ्या राज्यातनं आपल्या भारत आपल्या महाराष्ट्रात लोकं येतात तेव्हा आपणच त्यांच्याशी सुरुवात करत नाही मराठीतनं, त्यामुळे त्यांना ती सवयच लागत नाही. आपण हुशार असल्यामुळे ॲक्च्युली हा आपला तोटा झाला आहे की आपण हुशार असल्यामुळे त्यांची भाषा पटकन शिकतो आणि मग आपण त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलण्यात हुशारी दाखवतो.
हो.
दुर्दैवाने त्याचा फायदा असा होत, दुर्दैवाने त्याचा गैरफायदा असा घेतला जातो की व्यवहार आपल्या भाषेत होत नाही. आणि मग आता ती पातळी इथपर्यंत आली की आता तुम्ही माझी भाषा बोलला नाही तर मी हल्ला करेन तुमच्यावर.
हल्ला करेन तुमच्यावर.
हो.
हम्म.
म्हणजे ही आता जी एक विनंती होती पूर्वी की मला समजत नाही मराठी, तुम्ही बोलाल का दुसऱ्या भाषेत, ती आता इथपर्यंत आले की मला मराठी बोलायचं नाही, तुम्हाला गरज असेल तर तुम्ही माझ्या भाषेत बोला. ही अरेरावीपर्यंत जी आहे त्याला थोड्याफार प्रमाणात कारणीभूत आहोत, पण पण अजूनही वेळ गेलेली नाही. आपण अजूनही महाराष्ट्र असो किंवा मुंबई असो, मराठी त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आणि आज जर आपण सुरुवात केली की आम्हाला मराठीतच नाही सेवा सुविधा हव्यात, मराठीतनंच आम्हाला बोलायचं आहे, तर ही परिस्थिती शंभर टक्के बदलू शकते. म्हणजे त्यात काही वाद नाही. फक्त लोकांनी मनापासून ते केलं पाहिजे. या छोट्या छोट्या ज्या घटना आहेत त्यातनं आपण शिकलं पाहिजे, नाहीतर यातनं पुढे अजून फार भयंकर परिणाम दिसायला लागतील.
आता
मी स्वतः मी स्वतः एअरटेलला पत्रव्यवहार करून माझी माझ्याशी संपर्क करायचा असेल तर मराठीत करा, मला सर्व एस एम एस त्यांचे ईमेल्स मराठीत येतात. एअरटेल झालं, त्याच्यानंतर कुठलीही सेवा व्होडाफोन झाली, हे मग समोरचा जो विक्री प्रतिनिधी असतो, कस्टमर केअर ज्याला तुम्ही बोलता,
व्होडाफोन
हो.
तो हिंदीत बोलला की तुम्ही आग्रह धरा की नाही मला मराठीत बोलायचं, मग त्यांना ते मराठी प्रतिनिधी
तिथे
नोकरीवर ठेवावं
नोकरीवर ठेवाव्या लागतात
नोकरीला ठेवायचे. हो.
नोकरी ठेवावं.
आणि मराठी
म्हणजे त्यातनं आपण नोकऱ्यांच्या संध्या वाढवतो आपल्याच आपल्याच भाषेतल्या लोकांसाठी.
हो.
भाषा व्यवहारात वापरली तर ती भाषा टिकेल, असं आमचं ठाम मत आहे.
शंभर
आणि जेवढे आता हल्ला करणारा हा जो होता एक हिंदी भाषिक असेल की ज्याने हल्ला केला, पण त्याचबरोबर आपल्या मराठी भाषेवर प्रेम असणारी सुद्धा लोक परप्रांतीय तितकीच आहेत.
हो. हो.
पण त्यांना आपण किती अप्रोच करतो की आपण किती मराठीतून बोलतो हे जास्त गरजेचं आहे.
हो.
म्हणजे आता आपल्या इंदानी सर हे मूळचे राजस्थानचे आहेत, पण त्यांचं मराठीवरती प्रेम, ते इथेच वाढले, तिथेच राहिले, त्यामुळे त्यांचं संपूर्ण शिक्षण आणि हे सगळं मराठीमध्ये झालेलं आहे आणि ते आज मराठीसाठी एवढं मोठं काम करतायत.
हो.
कौतुकाची,
भाषा आणि
हे
अत्यंत कौतुकाची गोष्ट.
संस्कृती बघा,
खूपच कौतुकाची गोष्ट आहे आपल्या
कौतुकाची गोष्ट आहे सरांसाठी.
तुम्ही कुठल्या देशाचा एक खेळाडू आहे जो हशीम अमला नाव आहे त्याचं,
भाषेसाठी.
हां,
हां, साऊथ आफ्रिका
तो त्याच्या देशासाठी तुम शं शंभर रन मारतोच ना तुमच्या बरोबर.
बरोबर.
मग तुम्ही जिथे राहता ना तो प्रांत तुमचा आहे, तिथली संस्कृती तिथली भाषा तुम्ही अंगीकारली पाहिजे.
तसं आहे.
अंगीकार.
म्हणजे चळवळीचं उद्दिष्ट खरं हेच आहे की तुम्ही जर महाराष्ट्रात राहता तर महाराष्ट्राला आपलं माना.
हेच आहे,
फक्त पैसे कमवण्यापुरतं तुम्हाला महाराष्ट्र हवं आहे, मुंबई हवी आहे, पण इथली भाषा इथली संस्कृती मी अंगीकारणार नाही, ती माझ्यासाठी कोणीतरी वेगळी आहे आणि मी वेगळाच राहणार, हे जे आहे हे अत्यंत चुकीचं आहे.
महाराष्ट्र
तुम्ही महाराष्ट्रात या.
हेच आम्ही बोलतो. आमच्या टी शर्टच्या मागे हेच लिहिलेलं आहे की स्वतःच्या राज्यात
मराठी राज्य स्वतःच्या भाषेत
स्वतःच्या भाषेत पाव स्वतःच्या
पाहुणे
पाहुणे होऊ नये.
राज्यात
म्हणून नका,
हो.
पाहुणे बनून राहू.
आमच्यातले एक व्हा तुम्ही.
हो, बरोबर. एक अशी घटना येते की मराठीसाठी आपण भाषे बोलण्यासाठी जसं तुम्ही शांततेने मार्ग, काही लोक काही राजकीय असू देत किंवा कुठलेही सामाजिक काही कार्यकर्ते ते दडपशाही करतात एखाद्या वेळेस की मराठीतच करा, मराठीत पाट्या किंवा मराठी गोष्टी. तर अ, अशा वेळेस त्या लोकांवर सुद्धा सरकार तडीपारची वगैरे घटना, त्यां- तडीपारची वगैरे त्यांना सूचना वगैरे नोटीस वगैरे दिली जाते. तर मग मराठीसाठी जे लोक काम करतात त्यांच्या भावना व्यक्त दुखवण्याचा कुठलाही उद्देश नसतो, पण त्यांची जी जिद्द असते किंवा एक चीड असते ती लोक ते व्यक्त करतात. मग त्या लोकांना अशी जी नोटीस किंवा सूचना येते, मग त्या त्या बाबतीत अ, आपलं सरकारच आपल्याला मागं टाकतोय का कुठे?
असं आहे ॲक्च्युली की म्हणजे पुन्हा एकदा मगाशी आपण बोलताना पण जे बोललो होतो की मराठी भाषा आणि राजकारण हे दोन खरं तर पूर्ण वेगळे मुद्दे. मी मराठी भाषेचा आग्रह करतो म्हणजे मी कुठल्या तरी राजकीय पक्षाचाच कार्यकर्ता आहे असं अजिबात नाही. मी घरीसुद्धा मराठीत बोलतो ना, मग घरी का मी राजकारण करत असतो का? किंवा माझ्या आजी आजी आजोबांशी बोलतो जेव्हा मराठीत तेव्हा का मी राजकारण करत असतो का? तर मराठीत मी एखादी गोष्टीची सुविधा मागणं हे पहिल्यांदा राजकारण नाही आहे, तर हा एक गैरसमज आपण मनातनं काढून टाकला पाहिजे. आता दुसरा तुमचा प्रश्न, कसं आहे, कोणताही राजकीय पक्ष असो, कोणताही पक्ष असो, ते त्यांच्या मतांसाठी काम करत असतात, त्यांना मतं मिळवायची असतात.
हो.
त्यामुळे जे लोक मत देणार आहेत मी त्यांच्या कलाने निर्णय घेईन किंवा त्यांच्या बाजूने निर्णय घेईन. आज जर मला या या प्रकारच्या लोकांची मतं हवी आहेत तर मी त्या प्रकारचे निर्णय घेईन. आज मला या प्रकारच्या लोकांची मतं तितकीशी महत्त्वाची नाही आहेत तर मी त्यांच्याकडे फारसं लक्ष नाही दिलं तरी चालतंय. पण हे जे मुद्दे असतात आणि किंवा हे जे असतात हे फक्त आणि फक्त निवडणुकीच्या आसपास जो काळ असतो तेवढ्याच वेळात वरती येतात आणि पुन्हा ते दाबले जातात. चळवळ तसं करत नाही आणि म्हणून चळवळ अराजकीय चळवळ आहे.
हो.
चळवळीचं असं आहे की मराठी ही राज्याची राज्यभाषा आहे.
कायद्यानुसार चळवळीचं काम असं आहे की तुम्ही कायद्यानुसार राज्याच्या राज्यभाषेचा जो मान आहे तो तिला दिला पाहिजे.
हो.
म्हणजे कोणत्याही ठिकाणी मराठी ही प्रथम भाषा असली पाहिजे महाराष्ट्र राज्यात, तर तो नियम पाळलाच पाहिजे. ज्या ठिकाणी भारत सरकारचे उपक्रम आहेत तिकडे त्रिभाषा सूत्र पाळलं पाहिजे.
हो.
मग पाळताना मराठी सर्वात आधी आणि मग इंग्रजी आणि मग हिंदी हा नियम आहे. हे नियम पाळले गेले पाहिजे. जेव्हा हे नियम पाळले जात नाही तेव्हा तिकडे आग्रह केला पाहिजे की ही मराठीची खरी जागा आहे, ही हक्काची जागा आहे आणि ती तिला दिली पाहिजे.
समाजामध्ये लोकांची मराठी भाषेसाठी तुमच्या दृष्टिकोनातून विचारधारा काय असते? की लोक काय विचार करतात मराठी भाषेसाठी, किंवा मराठीच आम्ही बोलली पाहिजे किंवा आम्ही इतरही बोलू, आम्हाला आमचा प्रश्न आहे हा, तुम्ही आम्हाला सांगू नका, असं अशा वेळेस त्यां- तुमच्या दृष्टीने त्यांना काय उत्तर असू शकतो?
त्यांना उत्तर असं नाही, पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं आता इंदानी सर म्हणाले की मी ज्या प्रांतात जातो त्या प्रांताची संस्कृती माझी असली पाहिजे. मी वेगळं राहण्याचा प्रयत्न केला तर तो तर ती खूप मोठी ठिणगी पडत असते, कारण मग तिथे विरोधाभास निर्माण होत असतो, तिकडे घर्षण होत असतं संस्कृतींमधलं.
हो.
हे घर्षण टाळायचं असेल आणि समाज म्हणून आपल्याला एकत्र चांगलं नांदायचं असेल तर आपल्याला ती संस्कृती जिथे आपण राहतो ती अंगीकारणं फार महत्त्वाचं असतं. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा.
हो.
दुसरं असं की जेव्हा आपण मराठीचा आग्रह करतो तेव्हा आपल्याला म्हणजे खरंच मराठी माणसालाच खरा हा न्यूनगंड असतो की आपल्याच मनात हे नसतं, म्हणजे त्याच्यामध्ये आर्थिक कारणं खूप महत्त्वाची आहेत. दुर्दैवाने आत्ता अशी परिस्थिती आहे की आर्थिकदृष्ट्या मराठी माणूस तितकासा प्रगत नाही आहे जितका असायला हवा होता. असं नाही की नाहीच आहे अजिबात, खूप लोक आहेत ते अत्यंत उच्च पदावरती पोहोचलेले आहेत आणि त्यांनी खूप चांगली चांगली कामं केली आहेत, पण त्यांचं प्रमाण कमी आहे. मग त्यामुळे जर माझे मालक, माझे जे उच्च पदस्थ आहेत त्यांची भाषा आहे तर ती मला बोलायला हवी, ती मला अंगीकारायला हवी, ही एक भावना असते.
उच्च पदस्थ अधिकारी आहेत.
आणि त्याच्यातनं सुद्धा ती मग आणि मग त्याच्यानंतर आधी म्हटलं असं की राष्ट्रभाषा हा जो एक गैरसमज आहे, हे अशा अनेक गोष्टींचा परिपाक बनून आणि पन्नास साठ वर्षापासूनचं ते एक आपल्यावरती थोपण्यात आलं, लादण्यात आलंय ते की हां हे असंच आहे, हे असंच आहे, इथली व्यवहाराची भाषा हीच आहे.
हो.
मग त्यातनं ते बदल घडत जातात. तर ते बदल टाळण्यासाठी सुरुवात होत आहे आणि त्याला प्रतिसाद चांगला मिळतो, लोकांचा पाठिंबा चांगला मिळतो.
खूप छान वाटलं.
कालचंच उदाहरण सांगतो की लाईफस्टाईलमध्ये बिलिंग करताना समोरचा व्यक्ती मराठी असून माझ्याशी हिंदीत बोलला, तर म्हटलं मला हिंदी येत नाही, मराठीत बोला. नाही, मला वाटलं म्हणे की तुम्हाला मराठी येत नसेल. म्हटलं तुम्ही असं मनात अजिबात आणू नका, तुम्हाला समोरच्याला येतं की नाही, त्याला येत नसेल तर तो शिकून घेईल म्हटलं जर तुम्ही बोलाल.
हो.
मराठी माणूस नेहमी दुसऱ्याच्या सोयीने जाण्याचा प्रयत्न करतो आणि दुसऱ्याच्या सोयीने.
हो, दुसऱ्याला ऍडजस्ट करण्याच्याच दृष्टीने जास्त, सोयीनुसार जाण्याचं.
आणि दुसरी गोष्ट आपण नावांवरून सुद्धा ठरवतो. म्हणजे आता माझा आडनाव यादव आहे तर मला काही जण हिंदीत बोलायला सुरुवात करतात.
हो.
अरे मी यादव आहे पण मी मराठी आहे बाबा, महाराष्ट्रातले यादव नाही आहेत का?
हो.
म्हणजे अशा प्रकारे सुद्धा मराठी माणूस अरे सोयी त्याला काय सोयीचं पडेल हा नेहमी विचार करत राहतो.
हो, आहे.
यासाठी आपल्याला थोडंसं आक्रमक बनणं थोडंसं आवश्यक आहे.
आक्रमक
आक्रमक आपल्या हक्कांसाठी, आक्रमक म्हणजे शारीरिकदृष्ट्या नाही, पण आपल्या हक्कांसाठी, आपल्या स्वतःच्या भाषेसाठी आक्रमक बनणं थोडंसं मराठी माणसाला आवश्यकच आहे.
हक्कांसाठी.
मी मी दिल्लीला गेल्यानंतर तुम्हा तुमची जर मी हिंदीत बोलावे अशी अपेक्षा असेल तर तुम्ही महाराष्ट्रात आल्यावर
खूप छान वाटलं आज. हा.
आल्यानंतर बोला.
मराठीत बोला ही माझी अपेक्षा असणं काही गैर आहे.
गैरवाजवी नाही आहे तो अजिबात.
हो बरोबर. आज खूप छान वाटलं की मराठी राज्यभाषा दिन आम्ही आमच्या कार्यक्रमात साजरा साजरा करत आहे आणि त्याच्यामध्ये तुमची चळवळ ही आम्ही लोकांसमोर घेऊन जायचं, अजून लोकांपर्यंत मराठी भाषेसाठी लोकांना जागृत करण्याचं काम करूच. त्याच आज तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला त्या त्यासाठी मनापासून आभार तुमचे आणि तुमच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही पुन्हा भेटूया. या चळवळीला आमची मदत नक्कीच तुम्हाला असेल.
नक्की नक्की आर डी प्रोडक्शनचे आम्ही आभार मानतो की त्यांनी ही संधी दिली आमच्या आमचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याची.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. तर या भागातून आता रजा घेण्याची वेळ झालेली आहे. पुढील भागात भेटणार आहोत नव्या पाहुण्यांसोबत गप्पांची मैफिल रंगवायला. तोपर्यंत तुम्ही ह्या भागाच्या व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. त्यासोबत तुम्हाला भाग कसा वाटला याच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये द्या आणि सोबत आमचा आर डी प्रोडक्शन हाऊस हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आमचा लाडका कार्यक्रम क्षणभर गप्पा. धन्यवाद.
कविवर्य सुरेश भट यांचं मराठी अभिमान गीत जे आहे ते गाऊन आपण आज आपला मराठी भाषा गौरव दिन साजरा करणार आहोत. लाभले आम्हास
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.